तुम्हाला लाईफमध्ये खरंच खूप हॅपी राहायचं असेल ना, तर एक मी जे सांगते ना ते नक्की फॉलो करा. मग तुम्ही म्हणणार काय? ऐक, कधी चांगला विचार करा. जी किडकी घाणेरडी बुद्धी ना तिला नष्ट करा. म्हणजे कसं असतं, ही जी काही याच्यात जे काही वाईट आहे, घाणेरडा प्रकार आपण काढतो, बोलतो, इतरांबद्दल वाईट विचार करतो, जळकी बुद्धी, जळकी विचार, त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का? दुसऱ्यांचं काहीच जात नाही. स्वतःच्या बॉडीवर, स्वतःच्या शरीरावर त्याचा इफेक्ट होतो, असं माहिती आहे? अनहॅपी राहायला लागतो सतत. जड जडकी बुद्धी डोक्यात असते, मग त्याच्यामुळे विचार पण वाईटच येतात, मग हार्ट अटॅक येतो. मग शेवटचा दिवस असतो तो तुमच्या आयुष्याचा आणि तुम्ही निघून जाता. तुमच्या बॅड इफेक्ट तुमच्या लाईफवर पडतो. तुमचं फायदा कशातच होत नाही. तुमचा तोटाच होऊन जातो, तुमचा जीव पण चालला जातो आणि तुमचे घाणेरडे विचार इकडे राहून जातात, जे की तुम्हाला गेल्यावर पण थू थू करतात सगळे. त्याच्यापेक्षा किती दिवस माणसाला जगायचंय, जिथपर्यंत आहे तिथपर्यंत जगेल. चांगले विचार करा, चांगलं वागा, छान बोला, अजून अन्यायाविरुद्ध बोलायला पण शिका, समजावा लोकांना, चांगले संदेश द्या. बघा मग तुम्ही इतके हॅपी राहणार ना, तुम्ही ग्लो करणार, तुमचं आयुष्य ग्लो करणार. नक्की फॉलो करा.